आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. मिरज तालुक्यातील भोसे फाटा या ठिकाणी रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर शनिवारी रात्री 2:30 वाजता बोलेरो कारने दुचाकीला मागून जोरदार धडक दिल्याने अपघातात मोटरसायकलवरील ऊसतोड पती पत्नी आणि 1 वर्षाचा बालक ठार झाले. सुरेश युवराज शिंदे वय 29, संजना सुरेश शिंदे वय 28 आणि ज्ञानेश्वर सुरेश शिंदे वय 1, सर्व राहणार खामसवाडी, तालुका कळंब, धाराशिव असे मयत झालेल्या कुटुंबाचे नाव आहे. मयत सुरेश शिंदे कुटुंब हे ऊसतोड मजूर आहेत. गेल्या 3 महिन्यांपासून कर्नाटक बेडकिहाळ येथील कारखान्याकडे ठेकेदाराकडे ऊसतोड मजुरी करीत होते. ऊसतोड बंद झाल्यानंतर शुक्रवारी रात्री मोटरसायकलवरून ते आपल्या पत्नी आणि लहान मुलासह गावाकडे निघाले होते. यावेळी भोसे फाटा या ठिकाणी मागून आलेल्या MH 12 UJ 0715 या बोलेरो कारने जोरदार धडक दिली. या अपघातात त्यांच्या पत्नीचा जागीच मृत्यू झाला, तर जखमी अवस्थेत सुरेश आणि ज्ञानेश्वर यांना रुग्णालयात नेत असताना त्यांचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस आणि महामार्ग वाहतूक शाखेचे कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य राबवले. मध्यरात्री मयत शिंदे कुटुंबावर मिरज शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. अपघातानंतर बोलेरो चालक फरारी झाला आहे. मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करीत आहेत.
काल रात्री 2:30 ते 3 वाजण्याच्या सुमारास भोसे फाटा येथे ऊसतोड मजुरांच्या मोटरसायकलला एका चारचाकी वाहनाने पाठीमागून धडक दिल्याने त्या मोटरसायकलवरील चालक, त्याची बायको आणि त्याचं 1 वर्षाचं लहान मूल असे मयत झालेले आहेत. तर त्या संदर्भात सदर जे चारचाकी वाहन आहे, बोलेरो निओ गाडी आहे, ती मिळालेली आहे आणि अज्ञात चालक आहे, त्या चालकाचा शोध घेऊन सदर गुन्ह्यात पुढील कार्यवाही आम्ही करीत आहोत. या ॲक्सिडेंटमध्ये 3 मयत झालेले आहेत आणि सदरचे वाहन जे बोलेरो निओ आहे ते अतिवेगानं चालवल्यामुळं हा ॲक्सिडेंट झाला असावा अशी शक्यता आहे. तरी माझं सर्व नागरिकांना आवाहन आहे की जो महामार्ग आहे, महामार्गावरती वेगमर्यादेचं पालन करावं आणि वाहनं अत्यंत शिस्तबद्धरित्या आणि वेगमर्यादेचं पालन करून आणि वाहतुकीच्या नियमांचं पालन करून वाहनं चालवावीत, जेणेकरून असे अपघात घडणार नाहीत.